Bhaavya आणि हर्ष गेले तोपर्यंत जेवढा घरामध्ये झालेला पसारा आणि एक मोस्ट इम्पॉर्टंट, ते दोघं जण पण बाहेर आहेत म्हणून मग मी एक तुम्हाला तर माहितीच आहे की जेव्हा पण दोघं बाहेर जातात काही ना काहीतरी मी छोटी मोठी कामं करत असते, जेणेकरून ते दोघं असताना ना मला ते करता येत नाहीत आणि खास करून Bhaavya असताना. तसंच आता पण मी एक काम करायला घेणार आहे. Bhaavyaचं कबड जे की खूप पद्धतीने लावलेलं नाही आहे, खूप घाण झाले, असेच कपडे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. ऑलमोस्ट 4च दिवस उरलेले आहेत आम्हाला कोल्हापूरला जायला. सो मी असं विचार करत होते की थोडंफार त्याची पण म्हणजे Bhaavyaच्या कपड्यांची पॅकिंग म्हणजे असं नाही म्हणता येणार की जे कपडे तिथे घेऊन जायचे किंवा रेग्युलरसाठी जे यूज करते ते कपडे आणि तिकडे घेऊन जाण्याचे कपडे ते वेगळे काढावे, जे म्हणजे नंतर मला थोडंसं इझी पडेल. आणि लास्ट 2 डेज अगोदरच आम्ही हर्ष न्यू जिम जॉईन करत होता तेव्हा शॉपिंग केली होती, तेव्हा मी Bhaavyaची पण शॉपिंग केली होती, तर ते सगळे कपडे मी तिकडेच घेऊन जाणार आहे. तर मग असं काही थोडंसं माझं ते तिचा कबट लावण्याचा टास्क आहे, सो तुमच्यासोबत पण मी शेअर करते. आणि दुसरी गोष्ट, ते दोघं गेले आहेत तर घरामध्ये हे असं काही इकडे पसारा आहे, तो पण सगळा मी आवरून घेणार आहे. इनफॅक्ट किचन तर झालेलं आहे, किचनमध्ये माझं मी सगळं आवरून वगैरे घेतलेलं आहे. बेडरूममध्ये जे दोघं पण उठले होते तर दोघांचे तसेच ब्लँकेट वगैरे आहे. सो मी आता ते सगळं आता आवरून घेईन, तोपर्यंत तुम्ही ते ट्यून. तर इथे हे काही Bhaavyaचं कबड आहे, जे डेलीचे कपडे मी तिचे ठेवते ते सर्व. तर दाखवते तुम्हाला कसं झालंय. असं काय त्याची अवस्था झाली. सो आता मी पटकन ते आवरून घेते. पटकन आवरून घेते म्हणजे ते पटकन आवरून नाही होणार आहे, त्याला 1-2 तास तरी आरामात जाणार, because तिचे ते छोटे छोट्या कपड्यांचे छोट्या छोट्या घड्या माराव्या लागणार. तरी थोड्याफार मी मारलेल्या आहेत काही, जे हे त्या दिवशी घेतलेले तिचे हे काही कपडे आहेत ते साईडलाच ठेवणार आहे. असे काही घड्या मारलेले आहेत, फक्त ते जरा मला व्यवस्थित करावे लागणार आहेत. ॲक्च्युली असं आहे की हे थोडे दिवसासाठी आहे, कारण का जसं आमचं वॉर्डरोब बनेल तेव्हा Bhaavyaच्या कपड्यांसाठी पण एक सेपरेटली कबट असं बनवून घेणार, कारण का तिचे पण कपडे तेवढेच होतात, जेवढे आमचे कपडे आहेत तेवढे डबल टिबल तिचे कपडे जास्त होतात. आणि ते छोटे छोटे असल्या कारणाने आणि काही होतं की 3-4 महिन्याने कपड्यामध्ये तिला ते होत पण नाहीत, ती अंगाने आणि त्याने ते वाढलेले असतात, त्याच्यामध्ये कपडे होत पण नाही, मग ते तसेच पडून राहतात. म्हणून असे काही कपडे घेते की जेणेकरून ती अजून ॲटलिस्ट 5-6 महिने तरी ती वेअर करू शकेल, अशा टाईपचेच कपडे घेते. एखाद वर्ष तरी वेअर करू शकेल असे कपडे घेते मी तिचे, की डेली वेअरसाठी ती वापरू शकेल. मग ते आणि ह्या आता ह्या ज्या पॅन्ट बघतायत तुम्ही, ती लहान होती तर तिला ते 3-4 साईज व्हायला लागले, तर तसं काहीतरी यूज करण्याचा प्रयत्न करते. कारण का काय होतं की आपण गोष्टी घेतो, त्या वापरतो, त्यांना काहीतरी आपण पैसे दिलेले असतात, मग ते 2-4 वेळा यूज करून कपडे तसेच ठेवून, कोणतीही गोष्ट म्हणा आपण ती यूज करून त्याला पैसे दिलेले असतात, जेव्हा ती ठेवून देतो किंवा त्याचं तेव्हा असं वाटतं, रिअलाईज होतं यार आपण याला पैसे दिलेले असतात की <clears throat> तसंच फेकून देणं आपली काहीच हे नाही, मग ते थोडंसं मनाला लागतात ती गोष्ट. मग म्हणून थोडंसं मी हर्षला बोलत असते हे नको ते नको, कारण का माझं राहणीमान किंवा माझं जे काही थॉट प्रोसेस मी त्या ह्याच्यामध्येच वाढले की काहीही गोष्ट घेताना आपण पुढचा पाठचा विचार केला पाहिजे, पुढे आपल्याला ती उपयोगाला आली पाहिजे किंवा नाही आली पाहिजे, ह्याचा उपयोग झाला पाहिजे नाही झाला पाहिजे, ह्याच विचाराने घेतो आपण सगळ्या गोष्टी किंवा करतो. सो थोडीफार काटकसरमधलीच माझी थॉट प्रोसेस आहे. सो आता मी आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुन्हा लावून झाल्यावरती. तोपर्यंत भेटू नंतर, कारण का मला माहिती आहे Bhaavya आणि हर्ष आल्यावर हे मला Bhaavya आल्यावर तर मला हे करायलाच नाही भेटणार, कारण का ती एक एक कपडे काढणार आणि मग ती लावत बसणार. त्याच्यापेक्षा ती यायच्या अगोदरच मी हे लावून घेते. आणि इथे जरा स्प्रे, तसं पण मी आता एक लाकडी असल्या कारणाने झुरळ वगैरे होऊ शकतं, मग मी ते थोडंसं क्लीन वगैरे करून पुन्हा लावून घेते. आतापर्यंत असं काही एवढं लावलेलं आहे, अर्धा तास तरी झाला मला हे सगळं करते त्याला. मी ह्याच्यात कंबरलाही दुखायला लागले, बापरे खोकला.
फायनली फ्रेंड्स आपल्याला गलीचा दिसलाय. अच्छा, ग्रे और ब्लू में
वेलवेट में भारी कार्पेट.
अच्छा, अरे वा. कितने तक ये, कितने तक है?
550 तक.
काय आलं? तुला एवढा आवडला? तू ते घालणार आहे? बाय the way friends, बुधवारचा मार्केट लागलाय आणि मी काय आता पूजाला यायचंय परत मार्केटमध्ये. मी नाही येणार, मी कालचा व्लॉग एडिट करत बसणार आहे आणि पूजा येईल मग मार्केटमध्ये बुब्बू सोबत किंवा एकटीच, है ना बेटा? आहे की नाही? हे पॉपकॉर्नचा वास येतो, पॉपकॉर्न वाला कुठे आहे? आता पॉपकॉर्न घेणार आहे आपण फक्त माझ्यासाठी आणि पूजासाठी, because डॉक्टरांनी एका व्यक्तीला सांगितलंय तू हे सगळं खायचं नाही, बरोबर? काय मूवी कसला मूवी? माझ्या फ्रेंड्स, हा कोणता तरी मूवी आहे, घरी जाऊन बघूया, ठीक आहे?
कॉफी नाहीये, बॉर्नविटा पिते.
अच्छा, तू पी. पण डॉक्टरांनी सांगितलंय 1 ते 2 आठवडाभर किंवा नाहीच जमलं तर दूध, बॉर्नविटा, कॉफी, डाळिंब, ॲपल, अजून काय होतं, या सगळ्या गोष्टी जे मेन आपण हमेशा हिला देतो ना, तू तर डाळिंब रोज देते, ते नाही द्यायच्या. ते मेन रिझन आहे कॉन्स्टिपेशनचं. ओके, फॉर चिल्ड्रन्स बिलकुल नाही बोललेलं. तुम्ही ते देताय म्हणून तिला तो त्रास होतोय आणि ती ज्या गोष्टी नको बोलते ना खायला, त्या नका देऊ.
डॉक्टरांना सांगायचं ना, ती सर्व गोष्टीलाच नको बोलते.
नाही, म्हणजे मस्करीत बोलतो, बट ह्या सगळ्या गोष्टी नाही बोलत ते. आणि या अशा गोष्टी आहेत ना फ्रेंड्स, अहो केळे पण मना केले,
केळ्याने तर शिशी होते.
पण केळाने तिला सर्दी होत चालली, कंट्रोलमध्ये पण होते ना तरी ती वाढते. ए तू हर्ष काय तुला डॅडा बोलायला बोललो ना, ही म्हणजे कोण? मम्मा बोल, मम्मा मम्मा बोल तिला.
ते काय दिलंय म्हणजे कोणत्या डॉक्टरकडे नेले?
तर हा बनाना नाही द्यायचा, अजून तेलकट आणि थंड पदार्थ एक आठवड्यासाठी अवॉइड करायचे. बाकी डाळिंब, ॲपल, दूध, बनाना. बनाना तर सर्दी जाईपर्यंत, पण ते मोस्टली बोलतात नका जाता देऊ, बट दिस दूधवाला कॉन्स्टिपेशनचं मेन रिझन. आणि तिला आज ते हे पाजायचं आहे डिवॉर्मिंगवाला, आणि ते एक आठवड्यानंतर परत ते.
काय
ऐकलं ना बेटा? डॉक्टर काय बोलले, परत या ना इंजेक्शन घ्यायला? मग जाऊया आपण, जावं लागेल. मगाशी आपण बोललो काय काय नाही द्यायचं ते, काय काय द्यायचं ते ते बोलायचं विसरूनच गेलो. जेव्हा पूजाने टॉपिक केला तेव्हा लक्षात आलं, मेनली डॉक्टर वॉन्ट्स राईस, हिरव्या पालेभाज्या कशात पण द्या, डाळीत हिरवा पालेभाज्या घाला, चपातीत हिरव्या पालेभाज्या घाला, भातात हिरव्या पालेभाज्या घाला, सगळं पण हिरव्या पालेभाज्या द्या.
मी ती भाज्या तर खातच नाही. भाज्या खात नाही म्हणजे ती साधी कोथिंबीर आलेली ती खात नाही.
काय माहिती, जे आपण किचन बनवायला दिले त्यांचं पण देत नाही आहेत, ते पण खूप दिवस झाले उत्तर देत नाही आहेत आणि त्यांचं दुकान पण बंद आहे आणि काहीच त्यांचा आता पता नाही.
आपण कॉल करत असलेली व्यक्ती उत्तर देत नाहीये.
आपण त्याला ॲडव्हान्समध्ये 5,000च पे करून ठेवलेत. ओके, जे टोटल किचनचं होतं त्याच्यामधून ॲडव्हान्स पे केले. आणि जिथे जिथं आपले 5,000 रुपये आहेत ना फ्रेंड्स, तिथून तिथून असे चिंताजनक काहीतरी रिस्पॉन्ड होतं. म्हणून ह्याच्या फोडून मी तरी ठरवलंय 5,000ची डील कुठेच करणार नाही बाबा. वरचा 1 रुपये देईल किंवा 1 रुपये कमी देईल, ओके, पण 5,000 नको. हा पूजा, जिथे जिथं 5,000चा व्यवहार झालाय का?
का तुला का नको दाखवू?
तिने फ्रॉक नाही घातलंय.
घातलंय ना आज बुबूला. रेडी कोणी केलंय फ्रेंड्स? कोणी
तिला हे नव्हतं घालायचं, नाईट मॅक्स आहे, तिला फ्रॉक घालायचं होतं.
पण तुला रेडी कोणी केलं बेटा आज? बोल. डॅडानी. छान केलं ना? पण तिने ते केस थोडेसे विस्कटवले, दाखव. मस्तपैकी केस वेस विसरून तिचे हे केलं होतं, बट तरी तिने. Bye the good morning friends, welcome to the new vlog. तर असू द्या, गोष्टी होतच राहतात, तर तितक्या पुरता राग येतो कोणाला, पण नंतरला आराम होतो. माझं तर तेवढंच आहे, बोलून झालं की शांत होऊन जातं, पण काही लोकांचं नंतरला मग चालू होतं. <laughs> शॅम्पू आलाय ना? शॅम्पू की ते काय आहे? हे लोशन आहे वेगळं, अजून एक काहीतरी प्रोडक्ट आलाय.
मला नाही माहिती काय ते, बघ काय ते.
हा
आणि ते फोडू काय ते वाला फोडू, ते दुसरा वाला ड्रेस.
काय ड्रेस? तो काय कोलॅप्स आहे? नाही ना, कोलॅप्स आहे कुणाचा? मी तिला सांगितलंय आपल्याला बार्टर कोलॅब नको नको आहे ते, ठीक आहे? कारण की आपला विचार जातो, खूप खटपटपणा होते. या बाईला मला रेडी करावं लागतं, स्क्रिप्ट लिहून द्यावी लागते, तिच्याकडून बोलून घ्यावं लागतं, अर्धा एक एक दिवस जातो त्यात, आमचे भांडणं होतात, त्यामुळे अजून एक दोन दिवस जातो. भांडणं याच्यामुळेच, कारण की इज आहे की नाही, एक टाइमाला गिवअप करून टाकते की नाही होते माझ्याच्याने तसं बोलणं, पण नंतरला करते तीच प्रॉपर, ठीक आहे? म्हणून बार्टर नको पूजा, हे लास्ट असणार आहे.
हे बार्टर म्हणजे काय माहितीये का, याच्यामध्ये ड्रेस आहे फक्त, जस्ट मी एक गेट रेडी विथ मी करू शकते त्या ड्रेस बरोबर, बस एवढंच आहे, बाकी काय नाही. त्याचे काही स्पेसिफिकेशन नाही सांगायचे त्या ड्रेसचे, दाखवायचे फक्त.
मग तूच पूर्ण व्हिडिओ काढ आणि तूच बघ काय एडिट करायचं ते, तसं पण करतेस ना थोडंफार.
काय केलंस बघू तू? नको आणू नकोस, माझ्यापेक्षा जास्त ह्या पोरीला असते गोष्ट फोडण्याची.
आणि बाय the way आता गिझरवाला पण येतोय हे करायला, गिझर इन्स्टॉल करायला.
नाही नाही खोलायचं नाही.
फायनली आज विजय सेल्सवाले त्यांनी आज वेळ आलाय त्यांचा. काय तुम्ही गपचूप बसून खात जावा ना रे.
ती गोष्ट एक विसरले माहिती आहे तुला,
कोण काय?
काल ती मागत होती ते.
अच्छा ते ठीक आहे, बट फ्रेंड्स आपल्याला कमेंट्स येतात ते. तो आरसा काढ तिथून तिकडचा, आता डिसाईड करू द्या ना, let us be the decision maker.
अरे एक minute, एक मिनिट, एक मिनिट.
मला पाहिजे तो आता तिथे, तिथे नाही तर मी दुसरीकडे काय
त्या आरशाच्या इथे खाली ना एक ते युनिक असं कबट ते लावायचं आहे आणि वरती लॅम्प लावणार आहे, म्हणजे ते त्याचा लुक भारी येतो.
ते या युनिट असं असणार आहे, असणार आहे फ्रेंड, छान दिसेल. हा ते सगळे प्लॅन आहेत, नाही ते लगेच नको सांगायला, अजून काय काय गोष्टी करायच्यात घरात, तरी जरा थांबा, पैसे जरा आपल्याला वेळ लागणार आहे पैसे.
असं पैसे आणि मेन म्हणजे इथली माणसं यार,
हा, म्हणजे ते एक्सपिरियन्स, युजर एक्सपिरियन्स चांगलं, सगळंच बेस्ट आहे इकडे आपण जिथं आहोत तिथे. एवढंच की आपण कोणतं सर्व्हिसला कोणाला बोलवलं ना, आता गिझर पण बघा किती दिवसानंतर 28ला आपण गिझर घेतलाय, गिझरवाला आज येतोय.
4 तारीख भाई साहब.
4 तारीख, ठीक आहे. त्यात फॅनमध्ये पण टाइम, म्हणजे प्रत्येक गोष्टीत. आता किचनमध्ये ते पण दादा गायब झालेत, ठीक आहे. ते आता कुठं गेलेत माहिती आहे, त्यांचं दुकान पण बंद आहे. तुम्ही व्लॉगमध्ये पण बघितलं असेल, 2-3 वेळा दाखवलं, दुकान बंद. तर फ्रेंड्स, कोल्हापूरवरून रिटर्नचे आपण तिकीट आता बुक करत होतो, तर मस्तपैकी बघा पहिल्यांदा असं झालंय की आपल्याला लोअर बर्थ कन्फर्म पण झाली आणि 31 33. आता जस्ट आपण हे विश करतोय की सेम कंपार्टमेंट असावं. हा, म्हणजे एक कप्पा असतो ना, 31 आणि 33 पुढं पुढं लोअर बर्थ असेल तर ठीक आहे, पण इथं या कप्प्यामध्ये ही सीट आणि बाजूच्या कप्प्यामध्ये ही सीट असं नको व्हायला, पाठ करून हे करायला, की नाही. आता या बघ, इथून चालू झाली रेकॉर्डिंग, ठीक आहे. बुक रडत होती फ्रेंड्स, तिला तिच्या हाताने रेकॉर्डिंग करायची, बट तिला समजत नाहीये ते. थांब, हळू हळू हळू, आपल्याला काय दाखवायचं ते पण दिसतंय बरोबर. मधोमधून
वाव,
काहीतरी पडलं.
काश हा दिवाळीला आला असता.
काय हे घागरुणी चोली?
वाव, मी घालून येऊ, घालून दाखव तुला हर्ष, मी घालून दाखव.
तुला व्हिडिओ कसा काढायचा ते समजलं? रडशील परत. पूजा तो ड्रेस घालून रेडी आहे, ड्रेस घालून रेडी आहे, बट तिचं म्हणणं आहे की ते ह्याच्यामध्ये नको दाखवू व्लॉगमध्ये. जे इंटरेस्टेड आहे बघायला ते रील्सवर बघतील, because त्याला रीलवरती तिला कोलॅबरेशन घेतलंय तिने. ठीक आहे, छान दिसतं पण छान
मस्त वाटतं ना, फर्स्ट टाइम असं काहीतरी घेतलं पण लिटरली छान वाटतंय,
वेगळं आहे. हा, नॉर्मल ड्रेसपेक्षा वेगळं आहे, खरंच छान आहे.
छान.
ओके ओके, आ जाऊ हो घर पे हो. मी जिमला जायला रेडी आहे फ्रेंड्स मगापासून. हे बघा, इथं पण रेडी, मस्ती करायला चालू करणं, because पूजा आता जाऊन आराम करते. ती माझी बॅग का घेतली तू खेळायला? ही खेळायसाठी आहे. आणि तितक्यात आता तुम्ही बघितलं, मी बोललो जस्ट ते आलेत गिझरवाले दादा. मी आज त्याच्यामुळेच उशिरा निघतो. आणि कालचा व्लॉग पण गेले 3-4 दिवस मी रात्री 11 वाजता, 11:45 हा टाईम तो टाईम वगैरे, कारण की आहे छोट्या मोठ्या कामामध्ये बिझी जरा दिवसा, तर म्हणून उशिरा जात होतो. बट आज म्हटलं आज गिझरवाल्याचा पण यायचा वेट करू, कारण की मला बघायचं ते व्यवस्थित बसवतात ते नाही बसवतात, परत कुठे ते झंझट. म्हणून मी विचार केला जिमला उशिरा निघतो, तर त्याचसोबत थोडा वेळ वेट करत होतो, तो व्लॉग पण एडिट केला, त्याला अपलोड करतो. आणि आता ते दादा येतील, पटापट आपण गिझर बसवून घेऊ आणि मग नंतरला निघू जिमला. मम्माला उठव जा, मम्माला बोल गिझरवाले येतात ते बसवायला, जा. तू जेवण बनव, पण मम्माला जाऊन उठव, बोल गिझरवाले दादा येतात ते उठा.